नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
इंगळी येथे दरवर्षी श्रावण महिना अखेरीस अमावस्येनंतर ही यात्रा मोठ्या उत्साहात 2 दिवस भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात येते. आज यात्रेचा पहिला दिवस बसवेश्वर मूर्तीस अभिषेक घालून विधिवत पूजन करून महिलांच्या मंगल कलशासह पालखी महोत्सव उत्साहात पार पडला. तरी उद्या यात्रेनिमित्त भव्य कुस्तीचे मैदान आयोजित करण्यात आले आहे. आज यात्रेनिमित्त बसवेश्वर मूर्तीस अभिषेक घालून विधिवत पूजन करण्यात आले. भाविकांकडूनही अभिषेक घालण्यात आला व मंगल आरती करण्यात आली. यावेळी महिलांच्या मंगल कलशासह पालखी महोत्सव पार पडला. ही मिरवणूक बसवेश्वर मंदिरापासून शिरहट्टी गल्ली, हनुमान बँक, ग्रामपंचायत मार्गे देवस्थानकडे आणण्यात आले. मंदिरात भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. बसवेश्वर यात्रा कमिटी यांच्या वतीने उद्या सायंकाळी 4 वाजता इंगळी येथील स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या क्रीडांगणात राज्यस्तरीय कुस्ती मैदानाचे आयोजन करण्यात आले असून बसवेश्वर यात्रा कमिटी व ग्रामस्थ यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी परिश्रम घेत आहेत. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.